स्वप्नातले घर खरेदी करण्यासाठी शेल्टर दोन हजार चोवीसच्या प्रदर्शनाचा शुभारंभ. दीपप्रज्वलनानं उद्घाटन करून शेल्टरच्या सहा दिवसीय प्रदर्शनाचा शुभारंभ करण्यात आला. या प्रसंगी नाशिकचे पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, आदिवासी विकास महामंडळाचे संचालक लीना बनसोड, एन एम आर डी सीच्या आयुक्त मनीषा खत्री, क्वालिटी काउन्सिल ऑफ इंडिया आणि राष्ट्रीय क्रेडाई माजी अध्यक्ष शहा तसेच क्रेडाई यांच्या उपस्थितीत भव्य उद्घाटन संपन्न झाले. यावेळी मंचावर क्रेडाई नाशिक मेट्रोचे अध्यक्ष कृणाल पाटील, शेल्टर दोन हजार चोवीसचे समन्वयक गौरव ठक्कर, शेल्टर दोन हजार चोवीसचे मार्गदर्शक दीपक बागड, क्रेडाई महाराष्ट्राचे उपाध्यक्ष सुनील कोतवाल, क्रेडाई नाशिक मेट्रोचे माजी अध्यक्ष सुरेश अण्णा पाटील, अविनाश शिरोडे, उमेश वानखेडे, रवी महाजन हे मान्यवर देखील उपस्थित होते. कार्यक्रमाच्या सुरुवातीला सहसचिव अनिल आहेर यांनी स्वागत केले. यावर्षी शेल्टरची वैशिष्ट्ये म्हणजे शंभरहून अधिक विकसकांचे पाचशेहून अधिक पर्याय येथे उपलब्ध असून दररोज दर तीन तासांनी लकी ड्रॉमध्ये आकर्षक बक्षिसं आणि बंपर बक्षीस टी व्ही एस दुचाकी जिंकण्याची संधी आहे. सहभागी विकसकांकडून विविध आकर्षक योजना जसे नोंदणी शुल्क माफ, नो जी एस टी घोषित केले असून आंतरराष्ट्रीय स्तराचा प्रदर्शनाचा लेआउट आहे. क्यू आर कोड स्कॅन करून पूर्वनोंदणी केल्यास प्रवेश मोफत असून सोबतच अठरा वर्षांखालील मुलांना प्रवेश मोफत आहे. लहान मुलांसाठी फ्रावशी शाळेतर्फे विशेष प्ले एरिया असून भविष्यातील नाशिक या विषयावर तज्ज्ञांनी रेखाटलेलं प्रदर्शन आणि सुसज्ज फूड कोर्ट येथे असणार आहे. प्रदर्शनास मोफत पार्किंगची सुविधा आणि व्हॅले पार्किंग उपलब्ध आहे. प्रदर्शन यशस्वी करण्यासाठी उपाध्यक्ष सुजय गुप्ता, जयंत भातांब्रेकर, कोषाध्यक्ष हितेश पोद्दार, सहसचिव अनिल आहेर, सचिन बागड, नरेंद्र कुलकर्णी, ऋषिकेश कोते तसेच मॅनेजिंग कमिटीचे सर्व सभासद मनोज खिवसरा, अंजली भलोदिया, अतुल शिंदे, श्रेणिक सुराणा, हंसराज देशमुख, नितीन पाटील, श्यामकुमार साबळे, सागर शहा, अनंत ठाकरे, विजय चव्हाणके, निशित अटल, सुशील बागड, सचिन चव्हाण, किरण शहा, प्रकाश चौधरी, तुषार संकलेचा, युथ विंगचे समन्वयक शुभम राजेगावकर, युथ विंगचे सहसमन्वयक सुशांत गांगुर्डे, वृषाली महाजन, सोनाली बागड करत आहेत.
चे डायनामिक आणि यंग पोलीस आयुक्त संदीपजी कर्णिक, एन एम आर डी आयुक्त मनीषा मॅम खत्री, तसेच आदिवासी महामंडळाच्या अ, बनसोड madam, our inspiration, youth in youth icon, Q C I chairman Jakshayji Shah, आमच्या क्रेडाई महाराष्ट्राचं दमदार नेतृत्व प्रमोदजी महाजन, प्रमोदजी खैरनार सर आणि इथे उपस्थित आमचे सर्व पास्ट प्रेसिडेंट, या सर्वांना इथे सर्वांना या स्वागत करतो. आणि या उद्घाटन सोहळ्याप्रसंगी फक्त दोन गोष्टी नमूद करू इच्छितो की ॲज अ क्रेडाई अध्यक्ष म्हणून गेल्या तीन महिन्यापासून या क्रेडाई शेल्टरचं आयोजन होत आहे. यात संपूर्ण टीम, प्रामुख्याने कन्व्हेनर, आमचे mentor, past president, entire managing committee, तसेच नाशिक शहरातील सर्व वृत्तवाहिन्या, सर्व N G Os, material suppliers, financial institute आणि आमचे सर्वात महत्त्वाचा जो काही कोर आहे ते आमचे सन्माननीय सभासद, यांच्यामुळे ही क्रेडाई शेल्टरची अकरावी आवृत्ती आपण मोठ्या स्थळावर आणि मोठ्या प्रमाणात आता प्रस्तुत करीत आहोत. उत्तर महाराष्ट्रातलंच नव्हे तर महाराष्ट्रातलंही प्रमोदजी, मला वाटतं की एक आपण सर्वात चांगलं प्रदर्शन, गृहप्रदर्शन आपण दर दोन वर्षांनी इथे करत असतो. महत्त्वाचं इथे नाशिक शोकेस करणं आणि आमच्या मेंबर्सचा किंबहुना स्टुडिओ अपार्टमेंटपासून तर एट बी एच के आणि लक्झरियस अपार्टमेंट्सपर्यंत आपण रेसिडेन्शियल क्षेत्रातले प्रॉडक्ट्स इथे डिस्प्ले करीत आहोत. त्यानंतर रेसिडेन्शियल प्लॉट्स असतील, फार्म हाऊस प्लॉटिंग असेल, इंडस्ट्रीयल प्लॉटिंग असेल, यानंतर कमर्शियलमध्ये फक्त रेंटलचे ऑफिसेस, कमर्शियलची सीमा ओलांडून रिटेल स्पेसेस आहेत, रेंटल स्पेसेस आहेत. त्यानंतर कमर्शियल जे काही नवीन ब्रँड नाशिकमध्ये येऊ घातले आहेत, कारण की नाशिक हे एक झपाट्याने वाढणारं शहर आहे. आणि मला सांगायला आनंद होतो की नऊ शिखरांमध्ये बसलेलं हे नाशिक नऊ दिशांना मला वाटतं डेव्हलपमेंटमध्ये प्रगती करत आहे. Not only real estate, Jakshaybhai, we are having very rich agriculture.
CREDAI मला परवानगी देईल की आम्ही महाराष्ट्रातल्या जवळपास पंचेचाळीस आदिवासी जमाती आहेत महाराष्ट्रामध्ये. एक कोटी जनता ही आदिवासी आहे आणि अतिशय वैविध्यपूर्ण आयुष्य ते जगत असतात. त्यांच्या चालीरीती, त्यांच्या कस्टम्स, त्याचे खाण्यापिण्याच्या सवयी ह्या फार युनिक आहेत. आणि आपल्याला, मला तरी, मी नाशिकमध्ये सी ओ होते आणि जेव्हा कोविड सुरू होता तेव्हा मी ग्रामीण भागातलं कोविड सगळं मी मॅनेज करत होते. आणि जेव्हा मी गावांमध्ये जायची व्हिजिटला तर हे लक्षात यायचं की तिथे कोविडचं इन्फेक्शन फार झालंच नाही लोकांना, झालं तरी लवकर रिकवर व्हायचे. आणि मग मी विचारायचे की तुम्ही काय औषध घेतलं, लवकर तुम्ही बरे झाले, काय औषध घेतलं? काय नाही मॅडम, आम्ही थोडीशी मोहाची दारू पितो. आमच्या लहान मुलांना सुद्धा आम्ही एक एक चमचा मोहाची दारू देतो. आपल्याला जरी त्याचं फार अप्रूप वाटत असलं तरी तो त्यांच्या जीवनशैलीचा भाग आहे. आणि मग हे असं लक्षात आलं की मोहाचं जे फूल आहे त्याच्यामध्ये मेडिसिनल प्रॉपर्टीज आहेत आणि त्या मेडिसिनल प्रॉपर्टीज आपल्या लंग्सकरता फार उपयुक्त आहेत. तर असं आणि मग नंतर आदिवासी विकास महामंडळात पोस्टिंग झाल्यानंतर त्यांचं आयुष्य, त्यांचं जीवन खूप जवळून बघण्याची संधी प्राप्त झाली आणि त्यातनं आम्ही शबरी नॅचरल्स हा ब्रँड आपल्या सगळ्यांसाठी आणलेला आहे आणि ज्याच्यामध्ये आदिवासी बांधवांनी, भगिनींनी तयार केलेले हे प्रॉडक्ट्स जे हँडमेड आहेत, हँडक्राफ्टेड आहेत.
आहेत त्यांचे खरोखर आपण खूप मेहनत घेतलेली असणार, कारण एवढे एवढे सुंदर कार्यक्रम, हा नॅशनल इंटरनॅशनल लेवलचा शो आपण या ठिकाणी केलेला आहे आणि हा शो जो आहे हा सर्वसामान्यांना आणि सर्व जे शेल्टर बघतायत त्यांच्यासाठी उपयुक्त आहे. आपलं सगळ्यांचं खूप अभिनंदन. आपण मला या ठिकाणी चीफ गेस्ट बोलवून सर्व मान्यवरांबरोबर या ठिकाणी मंचावर बसण्याचा आणि उद्घाटन करण्याचा मान दिला, त्याबद्दल मी नाशिक पोलीसतर्फे आपल्या सगळ्यांचे खूप आभार मानतो.
संजय हिरे, अर्वाचीन महाराष्ट्र, नाशिक.